प्रभाग क्रमांक 16 येथील समस्या तातडीनं सोडवा, अन्यथा आंदोलन. महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे. आज दिनांक 24/2/2025 सोमवार रोजी भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं नाशिक विभागाचे अप्पर आयुक्त श्री सुभाष बोरकर यांची भेट महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली घेऊन निवेदन देण्यात आलं. निवेदनाचा विषय असा आहे की नाशिक महानगरपालिकेला वेळोवेळी निवेदन देऊनही अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्याने अखेर संघटनेच्या वतीनं महसूल आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. प्रभाग क्रमांक 16 येथील फेम टॉकीज ते आगर टाकळी नैसर्गिक नाल्यावर जाळ्या बसवून नाला स्वच्छ करावा व जे सोसायटीवाले गोठेधारक नाल्यात घाण टाकतात त्यांच्यावर फौजदारी खटले दाखल करा. आगर टाकळी येथील गट नंबर 39 मधील पडित विहीर तातडीनं बुजवा. नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे फॉरेन्सिक ऑडिट करा व इतर मागण्यांचं निवेदन देण्यात आले. या प्रसंगी भीमटोला सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे, प्रदेशाध्यक्ष विकी बाबा भोळे, जिल्हा प्रमुख चंद्रशेखर बहाळकर, प्रसिद्धी प्रमुख प्रतीक सोनटक्के, जिल्हा नेते विकासभाई पगारे, युवा नेते संतोष भाऊ शेजवळ, जिल्हा नेते सुरेश पगारे, विष्णू चिंतामणी, युवा नेते प्रशांत गांगुर्डे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
विभागाचे महसूल आयुक्त यांची आम्ही भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं भेट घेतली व त्यांच्या निदर्शनात आणून दिलं की प्रभाग क्रमांक 16 येथील जो नैसर्गिक नाला आहे, जो फेम टॉकीज ते आगर टाकळी त्या नाल्यावर जाळा बसवण्याकरिता आम्ही अनेकदा महानगरपालिकेला निवेदनं दिले, परंतु महानगरपालिकेने आमच्या निवेदनाची दखल न घेतल्याने आज आम्ही या विभागाचे आयुक्त साहेब यांना निवेदन दिलं व त्याचप्रमाणे आगर टाकळी येथील गट नंबर 39 मधील जी पडित विहीर आहे त्याच्यामध्ये अनेक लोकांनी आत्महत्या केली. त्याचप्रमाणे अनेक जनावरं त्या विहिरीमध्ये पडलेत, ती विहीर तातडीने बुजवा अशीही मागणी केली. त्याचप्रमाणे नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जो घोटाळा झाला आहे त्या सहकारी बँकेचं फॉरेन्सिक ऑडिट करण्याची मागणी आम्ही भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं केली. या कार्यक्रमाला भीमटोला सामाजिक संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र.